बोगस कामं करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाका व प्रलंबित रस्त्यांची कामं तात्काळ पूर्ण करा, या मागण्यांसाठी आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग शहादासमोर बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेना अशा आदिवासी संघटनांतर्फे इथं ठिय्या आंदोलन करत आहोत. आमची प्रमुख मागणी अशी आहे की कालापाणी ते हेंगलापाणी हा 5 किलोमीटरचा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. या गावातील लोकांसाठी रस्ता नसल्यामुळे येथील ग्रामस्थ गाढवावरून मालाची वाहतूक करत आहेत. गरोदर महिलांना अँब्युलन्स मधून दवाखान्यात नेत आहेत. 10 दिवसापूर्वी दवाखान्यात नेत असताना याच रस्त्यावरती एका अर्भकाचा दुर्दैवी मृत्यू झाला, म्हणून हा रस्ता तात्काळ झाला पाहिजे. त्यानंतर सौ हेमलता शितोडे पाटील या ठेकेदाराने रस्त्यांची निकृष्ट कामं केल्याबद्दल व अनेक रस्त्यांची कामं घेऊन कामे प्रलंबित ठेवल्याबद्दल त्यांना काळ्या यादीत टाका, त्यांची कामं अन्य चांगल्या ठेकेदाराकडून करून घ्या, त्यांना यापुढील एकही ठेका देऊ नका, अशी आमची दुसरी मागणी आहे. त्याच्यानंतर धडगाव तालुक्यातील जो जरली फाटा ते बहागाया या कामाची, रस्त्याच्या कामाची निकृष्ट जे काम झालंय त्याची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाई करा. शहादा तालुक्यातील दरा ते दराफाटापर्यंतच्या रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाई करा. कुसुमवाडा ते फतेपूर या निकृष्ट रस्त्याची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाई करा. त्याच्यानंतर शहादा तालुक्यातील जे एक वर्षापूर्वीपासून रस्त्याच्या बाजूला खडीचे ढिगारे टाकून ठेवलेले आहेत, असे रस्ते तवडाई ते अंबापूर, मसावत ते सुलतानपूर हे रस्ते तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. त्याच्यानंतर शहादा तालुक्यातील मंदाणा ते जावदा, मंदाणा ते लंगडी, मंदाणा ते दुधखेडा, त्यानंतर कोडपांढरी ते टाकली, शहाणा ते बोरपाडा फाटा, मोतराडा, मंदाणे ते लंगडी, शहाणा ते लंगडी असे जे प्रलंबित रस्ते आहेत ते रस्ते तात्काळ पूर्ण करा. आणि या बांधकाम विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालतो, टक्केवारी चालते, ही टक्केवारी पद्धत कायमचीच बंद करा. टक्केवारी घेणाऱ्या ठेकेदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा. अशा एकूणच मागण्यासाठी आम्ही या आदिवासी संघटनांतर्फे इथं आज ठिय्या आंदोलन छेडलेलं आहे. प्रशासनाने आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे, त्याच्यावरती त्यांनी कारवाईबाबतही लेखी पत्र आम्हाला दिलेलं आहे. प्रशासनाला आमची यानंतर एक सूचना राहील की आमच्या जिल्ह्यामध्ये याच्यापुढे कोणत्याही ठिकाणी बोगस कामं आम्ही आदिवासी कार्यकर्ते खपवून घेणार नाही. नक्कीच त्यांच्यावरती, जे बोगस कामं करतात त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, चांगले व टिकाऊ रस्ते झाले पाहिजे, अशी आमची या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व समाज बांधवांना, लोकांना जाहीर आवाहन करतो की आपण रस्त्याच्या कामाच्या बाबतीत लक्ष देत नाही, म्हणून हे ठेकेदार व अधिकारी आपला गैरफायदा घेतात, रस्त्याचे निकृष्ट काम करून घोटाळा करतात, भ्रष्टाचार करतात आणि रस्ता चिरकाल टिकत नाही, तो 1-2 महिन्यात उखडून जातो. म्हणून गावकऱ्यांना सुद्धा माझी विनंती राहील की तुमच्या गावाचा रस्ता जर कोणताही ठेकेदार करत असेल तर तुम्ही जातीने लक्ष द्या, चांगलं काम करून घ्या आणि चांगलं काम होत नसेल तर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही कळवा. नक्कीच आम्ही त्याच्या विरोधामध्ये अशा पद्धतीने रस्त्यावरती उतरू आणि हा भ्रष्टाचार आपण थांबवू आणि चांगले रस्ते होण्यासाठी आपण प्रशासनाला बी मदत करू आणि आपण आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून चांगले रस्ते बनवण्यासाठी प्रयत्न करू. जय बिरसा, जय आदिवासी.